मोर्चा कधी निघणार आहे आणि किती तारखेला निघणार आहे?
बारा मार्च हे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेचा मोर्चा नाशिकमध्ये अनंत कान्हेरे मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघणार आहे.
कोण कोण येणार आहे मोर्चाला? वरिष्ठ नेत्यांना काही?
आता आम्ही वरिष्ठ नेत्यांना चर्चा करून तुम्हाला कळवतो.
अच्छा, काय मुद्दे काय आहेत? कुठले मुद्दे आहेत? एक दोन सांगा.
मुद्दे आता तुम्हाला सांगितलं, अ, शेतकऱ्यांचा, महापालिकेचा, जिल्हा परिषदचा, हनी ट्रॅपचा, हे सगळे विषय त्याच्यात असणार आहे.
अ, नाशिकमध्ये देखील एक मोर्चाचं आयोजन केलंय. ठाकरे गट आणि मनसे दोघं एकत्र काढतायत. काय मुद्दे असणार आहेत आणि कारण काय मोर्चाचा?
नाशिक शहरातले प्रश्न आहेत, ग्रामीण शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि या सर्व प्रश्नांवरती बारा सप्टेंबरला नाशिक जिल्ह्यातील जनता, शेतकरी, कष्टकरी, कामगार हे सर्व एकत्र येतील आणि या सरकारला जाग आणि जाग आणण्यासाठी आम्ही हा भव्य मोर्चा काढणार आहोत.
ए, जाऊ नका रे, आपली मीटिंग आहे.
दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते या मोर्चामध्ये असतील?
नाही, मधला आता हा एक साधारणतः एक महिन्याचा कालावधी आहे. जसं जसं आमचं नियोजन होईल तर वरच्या नेत्यांशी बोलून आणि वरिष्ठ नेते कसे, कोण येणार, काय येणार, निश्चित तुम्हाला कळवलं जाईल.